Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
निलेश लंके यांच्या प्रचार फेरी दरम्यान महिलेवर कार्यकर्त्यांकडून हल्ला. कल्याण रोड परिसरातील घटना, महिलेला उपचारासाठी दाखल. आज शुक्रवारी शहराच्या मध्यवर्ती भागात म्हणजेच कल्याण रोड परिसरामध्ये लोकसभेचे उमेदवार लंके यांच्या प्रचारार्थ फेरी काढण्यात आली होती. कल्याण रोड श्रीकृष्णनगर येथे फेरी आली असता नगर तालुक्यातील नागरदेवळे येथील रहिवासी कदम कुटुंब हे तेथून जात असताना त्यांच्या चारचाकी वाहनातून त्यांनी फेरीच्या मागे हॉर्न वाजवला. हा राग डोक्यात धरून संबंधित फेरीतील कार्यकर्त्यांनी महिलेवर हल्ला केला. संबंधित हल्लेखोरांवर कारवाई करण्याची मागणी जखमी महिलेचा मुलगा मयूर कदम यांनी केली आहे.
हॅलो, मी मयूर कदम. मी माझ्या मम्मीला आणि सासरवाडीत आहे ना यांना आणायला गेलतो. तिथं निलेश लंकेची प्रचार फेरी चालू होती. एक जण गाडीला आडवा झाला, त्याला म्हणलं बाजूला सरक, दारू प्यालेला होता. त्याने आमच्यावर दगडाने हल्ला केला. बाकीचे बी 5-25 जण आले, त्यांनी बी मारलं. माझ्या आईला एवढं लागलेलं आहे इथं बघा, जवळजवळ 4-5 टाके पडलेले आहेत, डोक्यातून रक्तबंबाळ झालेली आहे, 6 टाके आहेत. तर ही कोणची दहशत आहे? निलेश लंकेला निवडून दिल्यानंतर किती अवघड काम होणार आहे तुम्ही जाणून घ्या. मग हेच माझं सांगणं आहे सगळ्या पब्लिकला.
बायकोवर पण हात उचललेला आहे, बहिणीवर पण उचललेला आहे.
बायकोवर पण हात उचललाय, माझी बायको आहे, बायकोवर बहिणीवर हात उचललाय, सगळ्यांना मारलंय माझ्या घर. श्रीकृष्णनगर इथं आहे ना ही घटना झाली. तर ही कोणची दहशत आहे आम्हाला समजा ना, आम्हाला थांबून मारलं सगळ्यांना. तर हे आता सहन करण्यासारखी गोष्ट नाही आहे. बघा आता तुम्ही काय करायचं ते. अवघड खेळ झालेला आहे लय. माझ्या आईला लय मार लागलेला आहे. मी गुन्हा पण दाखल करणार आहे सर.
शिवाजीनगरवरून आम्ही श्रीकृष्णनगरकडे चाललो होतो. चालता चालता प्रचार चालू होता, तर तिथं एक जण मोबाईलवर बोलत उभा होता, बाकी सगळे प्रचारासाठी पुढे गेलते. तर माझ्या मिस्टरांनी फक्त त्याला एकच रिक्वेस्ट केली, हॉर्न दिला आणि म्हणले की नाही का बाजूला व्हा. तर त्यांनी शिवीगाळ केली माझ्या मिस्टरांवर आणि मग पुढचे पोरं बोलून घेतले. तर काही पोरांनी पण आहे ना माझ्यावर, माझ्या सासूवर आणि माझ्या नंदेवर हात उचलला आणि माझ्या सासूचं हे बघा एवढं डोकं फोडलेलं आहे, साडी सगळं रक्तबंबाळ झाली. हा कोणता प्रचार करण्याची पद्धत एवढंच मला सांगायचं आणि काहीतरी कारवाई झालीच पाहिजे याच्यावर.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.